नमस्कार, मी सविता पाटील. तर आज थोडी घाई आहे आणि आज खूप काही गडबडीत ऑर्डर आलेली आहे अर्जंट. तर साबुदाणा पोळी पापड बघा तीन किलोचे बनवले होते मी आणि तीन किलोचे हे पूर्ण ऑर्डर जात आहे आता पिराच्या लोणला, लोणचं पीर का असं काही म्हणतात त्या गावाचं नाव. तर तिथं जात आहे आता, पूजाचे पप्पा जात आहेत आणि तिथं मंदा मावशी पण आलेले आहेत. त्यांनी मला पण बोलवलं होतं, पण काही कारणामुळे आता मी जाऊ नाही शकत तिथं, कारण माझ्याकडे पण पाहुणे आलेले आहेत लग्नाला इथं गावात आणि ते माझ्याकडे आलेले आहेत, त्याच्यामुळे मला आता काही जाता येणार नाही. तरी आता अर्जंटमध्ये पॅकिंग चालू आहे.
काय काय पॅकिंग चालू आहे आता?
आता आहे बघा साबुदाण्याची चकली, साबुदाण्याचे पोळी पापड आहेत आणि करडईचे बटाट्याचे वेफर आहेत. तसं तर आता मंदा मावशींना थोडं वाईट वाटेलच, पण मावशी काही राग मानू नका, माझ्या पण काही अडचणी आहेत, समजून घ्या.
म्हणून मी येऊ शकणार नाही बुवा असं म्हणता का वाईट का बरं लागेल मावशींना.
म्हणून मी जाऊ जाऊ शकणार नाही मी, कारण घरी पण मावशी आली आणि तिकडे पण मावशी आहे, त्याच्यामुळे आता पुढच्या चक्करला मी नक्की येईल मावशी.
<laughs>
आणि ह्या सीझनमध्ये तर मला जमतच नाही मुळीच कुठे जायचं.
किती बटाटे वेफर आहेत आता?
आता हे मावशींची तीन किलोचे वेफरची ऑर्डर आहे, तीन पोळी पापड आणि तीन किलो चकलीची अशी ऑर्डर द्यायची मावशींना अर्जंट.
तीन किलो वेफर, तीन किलो पळी पापड, चकली. बरं, मोठी ऑर्डर मिळालेली आहे मग आज.
आणि मावशी राहायला ठाण्याला आहेत, पण त्या गावाला आलेल्या आहेत. आणि तिथं खूप छान मंदिर पण आहे म्हणे दुर्गा मातेचं, पण मला आता जाता येणार नाही. मला मावशीचा आग्रह त्याच्यासाठीच होता की ये तू इथं, दुर्गा मातेचं मंदिर पण आहे छान.